भाडं तुझ्या किती तुम्हाला 9 महिने वागवलं ना, घे तुझं काय पाहिजे तेवढे पैसे. अरे पैसे पाहिजे. अरे तू लहान होता तेव्हा ते बाळंत तुझ्या तोंडावर जर पडलं असतं ना तरी तुझा जीव जायला वेळ लागला नसता. पण आई काळजी घेत होती. तुला भूक लागायच्या एक अगोदर बांधावर तुला ठेवलेला असेल पाठीत कशात, पळत शेतातून यायची आणि तुला पाजायची का? तुझ्या अगोदर तिला भूक लागत होती, लक्षात ठेवा. आणि म्हणून ही आई असते, हे वडील असतात, लक्षात ठेवा. काही झालं तरी वडिलाशिवाय आपण दूर राहू शकत नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून एकाने अतिशय सुंदर भावना त्यात व्यक्त केलेली आहेत. बाप माझा स्वाभिमानी, त्याचा कणखर बाणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याच हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोत्याचा रुबाब, त्याची पहाडाची छाती, त्याच हृदय गुलाब. बाप म्हणजे तलवार ढाल, बाप म्हणजे जणू जशी पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल, बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावरी, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळत घर, उलाढाली करीतो हा बाप फक्त घरासाठी, शिव्या शाप या जगाचे बाप सारे घी माती. बाप म्हणजे जणू की वाल्या कोळ्याची जमात, ज्याच्या पापामध्ये नाही कोणी वाटेकरी होत. बाप थकल्यावरती त्याचा बनावा आधार, काय उपयोग पुन्हा किती घातले पितर. लक्षात ठेवा, जिवंत आहेत तोपर्यंतच आपण सेवा केली पाहिजे, नंतर कितीही पितर घातले तरी त्याचा उपयोग होत नाही. आणि आईच्या बाबतीत तर मी तुम्हाला अनेक उदाहरण दिले, तरी अजून एक आईच्या भावना तुमच्या पुढे व्यक्त करतोय.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. रन रन त्या उन्हात, रख रख त्या रानात. रन रन त्या उन्हात, रख रख त्या रानात, राहिलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. नभीची तू चांदणी ग, चंद्राची तू कोर. नभीची तू चांदणी ग, चंद्राची तू कोर. शीतल तुझी छाया मला हवी जन्मभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभे आयुष्य जगेल. आई देवापाशी सुद्धा मी तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आणि म्हणून असं म्हटल्याबरोबर लगेच आपण घरी जाऊन लगेच आई वडिलांच्या पाया पडायला सुरुवात करायची. नाहीतर काही काही वेळा लोक सांगतात, आमचे हे पाया पडल्याशी जेवत नाही, आमचे हे पाया पडल्याशी उठत नाही. आईला पण एवढा त्रास देणं बरं नाही, नाही का? थोडं थोडं जरा थोडं शिस्तीनेच घ्यायला पाहिजे, नाही का? आणि म्हणून मातृत्वाचा हा महामंगल्याचा स्रोत असणारी आई, प्रेरणा असणारी आई, मातृत्वाचं शिखर असणारी आई. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की धन्य माता पिता तयाची, त्यांच्यापासून जी संतती होईल ती सात्विक असेल. जे पितरा ते तारीती पूर्वजाते उद्धारिती सत्पुत्र तया ते म्हणती ऐसी संतती दुर्लभ जाना. जे पूर्वजांचा उद्धार करतील, पितरांना तारून नेतील, त्यांना सत्पुत्र म्हणायचं, नाहीतर त्यांना अपत्य म्हणायचं. याचं कारण कुठेही गेलं तरी ते काय करतात, आई वडिलांना अपत्य टाकतात. शाळेत कॉलेजमध्ये कुठेही गेले तरी नाही काही मारामाऱ्या करायला जमलं तरी मार खाऊन आल्याशी तरी राहणार नाही. परंतु महाराज म्हणतात जे असे असतील, श्रीरामासारखे असतील, श्रीकृष्णासारखे असतील, ज्ञानेश्वर महाराजांसारखे असतील, मात्र धन्य माता पिता तयाची. आणि मग त्यांच्यापासून जी संतती होईल ती कशी असेल, सात्विक असेल. त्यांच्याबद्दल भगवंताला आपुलकी, आस्था, प्रेम, जिव्हाळा, आदर वाटत असेल. गीता या भागवत ग्रंथाचं ते श्रवण करत असतील, अखंड भगवंताचं नामचिंतन आपल्या मुखानं करत असतील. आणि जर मला अशांची सेवा घडलीच तर माझ्या दैवाला पारावार राहणार नाही. गीता भागवत करीती श्रवण, ते काय करत असतील, गीता या ग्रंथाचं श्रवण करत असतील, भागवत या ग्रंथाचं श्रवण करत असतील आणि अखंड भगवंताचं नामचिंतन आपल्या मुखानं करत असतील. आणि म्हणून आई वडिलांच्या बाबतीमध्ये आपण सर्वांनीच त्यांची आज्ञा पाळली पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे आणि त्यांची चिरस्मृती म्हणून त्यांचं पुण्यस्मरण केलं पाहिजे. आलं का लक्षामध्ये? म्हणजेच आपण त्यांच्या ऋणातून मुक्त होत असतो. आणि म्हणून महाराज म्हणतात असे असणारे गीता भागवत या ग्रंथाचं श्रवण करतात. गीता या ग्रंथाचं श्रवण करतात सांगताना असं म्हटलेलं आहे की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फल हेतुर्भूत मा ते संगस्तु कर्मणी. हे अर्जुना, तू कर्म करत राहा, फलाची अपेक्षा मात्र तू काय कर त्या ठिकाणी करू नकोस. आणि म्हणून गीता हे सशक्त जीवन जगायला शिकवते, गीता हे सामर्थ्यशाली जीवन जगायला आपल्याला शिकवते. ज्याला strong will be my friend, weakness is death असं म्हटलं जातं की तुम्ही सामर्थ्यवान बना, शक्तिवान बना. लक्षात आलं का? दुर्बलता हा मृत्यू आहे, सामर्थ्य हे जीवन आहे. म्हणून या जगात जगण्यासाठी आपल्याला काय पाहिजे, आपल्याकडे सामर्थ्यशाली जीवन या ठिकाणी आलं पाहिजे. फुलं आणलेली आहेत का?
मग आता वाटायचे ना लगेच येऊन आले, म्हणजे आल्यावर. गीता यासाठी श्रवण करते. आपल्याला माहिती आहे की भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेली ही गीता आहे. कर्तव्य विन्मुख झालेला अर्जुन, त्याला कर्तव्य सम्मुख करण्यासाठी गीता हे शास्त्र सांगितलेलं आहे. आणि भागवत हा ग्रंथ काय करत असेल तर ज्यावेळी राजा परीक्षितीला कळलेलं आहे की आपल्याकडून काहीतरी प्रमाद झाल्यामुळे, चूक झाल्यामुळे, आपण ऋषीच्या गळ्यामध्ये मेलेल्या सर्पाचा हार घातल्यामुळे हा खोटं वागतोय, हा ढोंगी वागतोय, आणि म्हणून त्या ठिकाणी काय केलं, सापाचा हार घातल्यामुळे त्या ऋषीने शाप दिला आणि 7 दिवसामध्ये कालरूपी तक्षक येऊन आपल्याला दंश करणार, म्हणून आपण 7 दिवसांनी मरणार. राजा परीक्षिती त्या ठिकाणी आले महात्मा शुकाचार्याला भागवत सांगण्यासाठी. महात्मा शुकाचार्य त्या ठिकाणी आले राजा परीक्षितीला भागवत सांगण्यासाठी. आणि त्या ठिकाणी आल्यानंतर 2-4 दिवस भागवत कथा झाल्यानंतर त्या ठिकाणी विचारलं की अरे 4 दिवस झालं तू जलपान, उदकपान, अन्नपान काहीच करत नाही. त्यावेळी त्यांनी एकच सांगितलं की 7 दिवस झालं महाराज, 4 दिवस झालं तुमच्या कथेचं मी अमृतपान करत आहे, त्यामुळे आता जलपान पाठ म्हणणारी माणसं आहोत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की देवाची याद्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तिचारी साधी आल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. जरी नुसतं आपण भगवंताचं भजन केलं तरी अपार असं आपल्या पाठीमागे पुण्य निर्माण होतं. आणि म्हणून हे पुण्य, हा संचय आपल्या जीवनामध्ये झाला पाहिजे, हे अतिशय महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. कारण आपलं जीवन हे एकदम कसं आहे पहा, जिंदगी किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पडेगा. जिंदगी किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पडेगा. कसं आहे, जसं आपण एखाद्याचं भाड्याचं घर घेतो काही दिवस राहण्यासाठी, स्वतःचं घर आपलं दुसरीकडे तयार झालं असेल तर त्यासाठी जसं घर घेतो ते किती दिवस असतं? थोडे दिवस असतं. आपल्याला कायमचं ठेवतो का कोणी? जर तुम्ही मालकाला मारलं तर सांगता येत नाही. पण जिंदगी किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. वक्त ऐसा भी आएगा नादान, तुझको कांटों पे चलना पड़ेगा. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं आपल्याला प्रत्येकाला या रस्त्यावरून जायचं आहे, किती मोठे हो किती लहान असो. आणि म्हणून आईवडिलांची सेवा केली पाहिजे, तीर्थयात्रा केली पाहिजे, त्यांच्या विचाराचा वसा आणि वारसा आपण चालवला पाहिजे. गणेश त्या फुलांचे हे करणं असं आणि सगळ्यांना या भाऊसाहेब असा या विष्णू. तर या ठिकाणी आज मातोश्रीच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आज या ठिकाणी हा सेवेचा योग आलेला आहे. खर तर बाळासाहेबांसारखं निर्व्यसनी कुटुंब आणि शून्यातून हे स्वराज्य निर्माण करणं तशी अवघड गोष्ट असते. आपल्या मुलांना चांगलं शिकवणं, त्यांना अंकीला लावणं आणि सगळ्याशी चांगलं राहणं, निर्व्यसनी राहणं. बाळासाहेब असतील, नवनाथ असतील, अनेक त्यांचा परिवार असेल, त्यांचे नातू असतील, नाती असतील, अतिशय सगळं हे कुटुंब उच्च विद्या विभूषित आहे. आणि म्हणून अशा ग्रामीण भागातून, खेडेगावामधून मला वाटतं तसं ही एक असाधारण गोष्ट आहे. आणि म्हणून या मातोश्रीनी हे घडवलेलं सगळं जीवन, मुलांसाठी दिलेलं हे जीवन, केलेला त्याग, समर्पण, आज त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आज आपण सर्वच जण त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आपल्या सदिच्छा, सद्भावना, आपली ही भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली त्यांच्या पायाशी वाहण्यासाठी मी या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराजांचा हा अभंग घेतलेला होता. आपुले हिता जो असे जगता, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हा रीख वाटे देवा. आई काय असते हे आपल्याला कळत नाही, लक्षात ठेवा. मी एक प्रभात प्रिंटिंग प्रेस म्हणून पुण्याला होते. आमच्या वार्षिक नियतकालिकाचं कॉलेजचं काम करत असताना काही गोष्टी अतिशय चांगल्या केल्यामुळे त्यांना त्या खूप आवडल्या होत्या. त्यांचा एक प्रश्न सुटत नव्हता, तो मात्र मी माझ्या पद्धतीने सोडवला. त्यामुळे त्यांनी मला 1000 रुपयाचं 1000 आईंच्या कविता, फक्त 1000 आईच्या कवितांचं पुस्तक एवढं भेट दिलेलं आहे. अनेक भाषेतल्या कविता आहेत. प्रभात प्रिंटिंग प्रेस म्हणून ऐकून असाल, गुलटेकडीला मार्केट यार्डला आहे, त्यांनी मला ते पुस्तक दिलं होते. 1000 कविता म्हणजे बघा, म्हणजे आईचं एक शब्द आपल्याला वाटतं, मी सांगितलं मला, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आपण प्रत्येक जणाच्या वाट्यातून चाललेलो आहोत, तेव्हा आई वडिलांची आपल्याकडून सेवा घडली पाहिजे. त्यांच्या विचाराचा वसा आणि वारसा आपण हा पुढे चालवलेला असेल. नवनाथ असेल, बाळासाहेबाला असतील, अर्जुन डोंगरे म्हणजे त्यांची ही दोन मुलं नवनाथ आणि बाळासाहेब, बरोबर आहे की नाही? आणि हा संपूर्ण परिवार त्यांचा, त्यांचं सर्वांचं जीवन सुखी समृद्ध जावं, आई वडिलांच्या विचाराचा वारसा त्यांच्या नातवाच्या रूपाने, मुलाच्या रूपाने असाच पुढे चालत राहो, एवढी शेवटी जगद्गुरु तुकाराम महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि या मातेला माझं श्री गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळाचे शरदचंद्र पवार कला आणि वाणिज्य महाविद्यालय सर्व संस्थाचालक, प्राचार्य, सर्व शिक्षक स्टाफ, सर्व शिक्षकेतर कर्मचारी आणि माझा मिसाळ परिवार सर्वांच्या वतीने या मातोश्रीला पुन्हा एकदा भावपूर्ण आदरांजली या ठिकाणी अर्पण करतो. आणि आता या ठिकाणी अवघ्या 2 मिनिटांमध्ये फुलांचा वर्षाव करू आणि वाटले सर्वांना फुलं. म्हणून माऊलीच हे आज देणं एका वर्षानंतरही आपण सगळेजण त्यांच्या प्रेमाने, प्रेमाच्या धाग्याने बांधलेलो आहोत. तेव्हा आपण या ठिकाणी सर्वजण आलेलो आहोत. माझी तशी प्रकृती मला चांगल्या पद्धतीने साथ देत नव्हती, तरी पण हे व्रत घेतलेलं असल्यामुळं या ठिकाणी मीही बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण सर्व देवरूप श्रोते सर्वांचं दर्शन घडलं. या कुटुंबाचा परिवार माझ्या परिवारातले जे कुटुंब आहे, माझी बहीणच बाळासाहेबांना दिलेली आहे, त्यामुळे ही रक्तातली नाते आहेत आणि या नातेच्याही पलीकडे जाऊन त्यांचं निर्व्यसनी पण असेल, त्यांचे संस्कार असतील, हे असेच आई वडिलांचा वारसा त्यांच्याकडून चालत राहू एवढीच प्रभूचरणी प्रार्थना करतो. त्यांचं जीवन सुखी आणि समृद्ध हो. या ठिकाणी आमचे केदार काका नगरून आले आहेत. आमचे भाऊ तर 2-3 वेळा चांगल्या मोठ्या संकटातून, आजारातून वाचलेले आहेत. त्याचबरोबर आमचे परम मित्र इकडं भाऊसाहेब आंधळे, त्याचबरोबर इकडे सर, सगळे परिवार, सगळे पाहुणे मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. सर्वच आपण या मातेच्या ऋणामध्ये आहोत. तेव्हा मी अभंगाचे पुढे 2 कडवे म्हणेल आणि त्यानंतर आपण सगळ्यांनी या ठिकाणी काय करायचं आहे, फुलं उधळायची आहेत. घेऊन अगोदर 1-2 मिनिट फक्त. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, सकळा सांगावी विनंती माझी, सकळा सांगावी विनंती माझी, वाढ वेळ झाला उभा पांडुरंग, वाढ वेळ झाला उभा पांडुरंग, पंढरीचा श्रीरंग बोलवितो, पंढरीचा श्रीरंग बोलवितो, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग. म्हणे रामेश्वर भट्ट सकळा कुशोनी, गेला तू विमानी बैसोनिया. वाढवेळ झाला उभा पांडुरंग. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सर्वांनी फुलं उधळायची आहेत. तत्पूर्वी सर्वांनी 2 मिनिटं फक्त जागेवरच थांबायचं आहे. या ठिकाणी एक छोटीशी मुलगी आहे, ती एक तिच्या आजीबद्दल कविता म्हणून दाखवणार आहे. तिच्या काय भावना आहेत आपण पाहू तर. बोला. हा, मागं सर, ही जवळ माहिती. हा, आमची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो, विश्व सुधर्म सूर्य पावो, जो जे वांछील तो ते लाभो, प्राणी जात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवर्त भूमंडळी भेटतुया भूता, चला कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलती जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे लांछन मार्तंड जे तापहीन, ते सर्वही सदा सज्जन सुवेरे होतो, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊची लोक, भजिजो अधिपुरुखी अखंडित, आणि ग्रंथोपविजय विशेष लोकी, दृष्टा दृष्टी विजय होवावी, ते श्री विश्वेश्वरावो आहोई दान पसावो, येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला. हरि ओम शांती शांती शांती. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत श्रेष्ठ वामनभाऊ महाराज की जय. संत श्रेष्ठ भगवान बाबा महाराज की जय.